तुम्ही म्हणता मला, मॅडम तुम्ही उभं राहून करताय, संपूर्ण व्हिडिओ उभं राहून करताय, असं मला तुम्ही बऱ्याच वेळेला म्हणत असता. म्हणून मी आज तुमच्यासाठी बसलेली आहे. मला बसायची अजिबात इच्छा नाही, मला आवडत नाही असं बसायला. पण हे सगळे पॉईंट्स माझ्या डोक्यामध्ये असतात जेव्हा तुम्ही मला विचारत असता की मॅडम तुम्ही उभं राहू शकता एवढा वेळ, तुम्ही एवढा वेळ उभं राहून व्हिडिओ करता. आणि हे सगळे पॉईंट्स जेव्हा तुम्ही विचारत असता तेव्हा त्या सगळ्याची कमेंट होते आणि तो माझा होतो व्हिडिओचा विषय. तर आता बघा किती छान छान दिसतीये मी, कारण मी छान छान राहतीये. हे बघा, हे मंगळसूत्र नवीन चार चार पदरी आहे आता. पूर्वी एक पदर, दोन पदर, तीन पदर झाले, चार पदर झाले, आता चार चार पदरी घालायचं म्हणे इकडे इकडे. कानातलं पण आहे ह्याला मॅचिंग. आणि हे आपलं कोणीतरी मला म्हणलं मॅडम हे छान दिसत नाही, काढा काढा काढा. नाही हो छान दिसतंय, काहीतरी काय सांगताय, मस्त मस्त वाटायला लागलं आणि तुम्ही काय मला सांगताय काढा काढा म्हणून. तर हे मस्त मस्त वाटायला लागलेलं आहे मला, तुम्हालाही बघायला छान वाटायला लागलंय. जा विकत घ्या, आता सगळीकडे जत्रा लागलेल्या असतात, तर घ्या आणि घाला. आणि म्हणायचं अ त्या happy and healthy life at होमवाल्या कुलकर्णी madam घालतात की त्या एवढं म्हाताऱ्या होऊन घालतात, मग आम्ही घातलं तर काय होतंय, असं बिनधास्त म्हणायचं आणि बिनधास्त घालायचं. बघा आज मॅचिंग केलेलं आहे, मॅचिंगशिवाय आपल्याला जमत नाही. आणि बघा काय मॅचिंग केलेलं दाखवते, दिसलं फुलं. तुम्ही म्हणता मॅडम केस सोडा, हे सोडा, ते सोडा, मला जमत नाही होते केस वगैरे सोडा वगैरे. मी आता बसली आहे की नाही, मी कम्फर्टेबल नाही आहे बघा, मला आवडत नाही असं बसून बोलणं. कारण कसं असतं माहिती आहे का, आम्ही जेव्हा स्टुडंट लाईफ होतो ना आमचं, त्यावेळेला आम्हाला दवा आणि नंतरसुद्धा दवाखान्यात आम्हाला सकाळी तीन चार तास, संध्याकाळी तीन चार तास उभं राहायला लागायचं, बसायचं नाही. आम्हाला आमचे टीचर म्हणायचे, प्रोफेसर म्हणायचे, बसायचं नाही अजिबात, दवाखान्यात बसायचं नाही, क्लिनिकमध्ये बसायचं नाही, डॉक्टरनं उभं पाहिजे असं. <clears throat> आणि त्यामुळे ती आम्हाला सवय लागलेली आहे. आणि त्यामुळे तुम्ही मला बसा बसा म्हटलं की मला ते जमत नाही. मी बघितलं आत्ता प्रयत्न करून, पण मी अशी उभीच कम्फर्टेबल आहे. हे सगळे माझ्या माझे विषय आहेत बोलण्याचे, मी काय असा नुसताच फापट पसारा बोलत नाही आहे. तर आता एक सांगते तुम्हाला, हे जे ब्लाऊज आहे, मी आता हा विषय आपला काय आहे तर म्हातारपणी कोणत्या गोष्टी तुम्ही अवॉइड करा किंवा काय तुम्ही म्हातारपणी अवॉइड केलं पाहिजे. कारण की तुम्हाला माहिती वय झालेली माणसं, म्हातारी माणसं शक्यतो नकोशी होतात हो. मग तुम्ही लगेच म्हणाल हां असं कसं नकोसं होऊन चालेल, असं तसं, लगेच बडबडणारी लोकं असतात. बडबडण्यापेक्षा त्याच्यावरती काय करायचं हे बघूया. उगाचच तुम्ही असं आपले संस्कार नाहीत, आईबापांनी उगाचच दिलाय का जन्म या होते असलं बोलायची गरज नाही आहे. त्यावर काय उपाय आहे तो बघा, आणि का नकोसे होतो आपण म्हातारपणी, हाही विचार खूप महत्त्वाचा आहे.
तर <clears throat> तुम्हाला मी सांगते, आता हे जे ब्लाऊज आहे हे मी मला असं आठवतंय की वीस पंचवीस वर्षापूर्वी मी ही शिवलेलं ब्लाऊज आहे. त्यावेळेला अशा साड्या आल्या होत्या, साड्या देऊन टाकल्या, ब्लाऊज ठेवले आणि आज ह्या साडीवरती हे ब्लाऊज घातलं आणि मला परफेक्ट बसलं. तर माझ्या लक्षात आलं की मधल्या काळामध्ये मी थोडी जाड झाले होते, पण वीस पंचवीस वर्षापूर्वी मी जशी होते तशीच आजही आहे. आणि कॉलर ताठ मस्त ना. तर हे सुद्धा मी तुम्हाला कशासाठी सांगते, हे सगळे विषय मी तुम्हाला आजचा आपला व्हिडिओ मोठा असणार आहे की म्हातारपणी किंवा वयस्कर माणसं नकोशी का झालेली आहेत किंवा नकोशी का वाटतात आणि त्यांनी आपलंसं वाटावं, त्यांचं कुटुंबामध्ये आपुलकीनं प्रेमानं त्यांना वागवावं किंवा सन्मानाने वागवावं किंवा ते हवेहवेसे वाटावेत, यासाठी त्यांनी काय केलं पाहिजे. आपण यासाठी खरंच कष्ट करणं फार आवश्यक आहे. आम्ही आमच्या मुलांना जन्म दिला म्हणजे त्यांनी आम्हाला म्हातारपणी सांभाळलं पाहिजे हे म्हणणंसुद्धा खूप म्हणजे खूप चुकीचं आहे. आणि आम्ही आमच्या मुलांना त्यांच्या तरुणपणी साथ देऊ म्हणजे ते आम्हाला म्हातारपणी करतील असं म्हणणंसुद्धा चुकीचं आहे. ही सुद्धा अपेक्षा मुलांच्याकडनं करणं चुकीची आहे. सगळे पॉईंट्स मी तुमच्याशी आज बोलणारच आहे, कारण जिकडे तिकडे जिकडे तिकडे मी बघतीये त्या ठिकाणी असं होतंय. काही ठिकाणी म्हातारी माणसं खूप आपुलकीनं त्यांना घरामध्ये वागवलं जातं आणि काही ठिकाणी ती नकोशी होतात. हे नकोशी होणाऱ्यांचं जे प्रमाण आहे ना ते बऱ्याच वेळेला पुरुषांचं असतं. तर का असं होतं हेही मी तुम्हाला आहे, स्त्रिया तेवढ्या नकोशा होत नाहीत शेवटपर्यंत, त्यांचा स्वभाव एक किरकिरा आणि चिडचिडा असतो, त्यामुळे त्या नकोशा होतात. पण तरीसुद्धा तशा त्या फारशा शेवटपर्यंत जर का काम करत राहिल्या तर अक्षरशः घरातली लोकं म्हणतात नाही आमच्या सासूबाई, आमच्या आज्जे सासूबाई अगदी शेवटपर्यंत कुकरची तयारी करून ठेवायच्या, भाजी भाजीची तयारी करून ठेवायच्या, भाज्या निवडून ठेवायच्या, आम्ही फक्त फोडणी घालायचो. नात सून सुद्धा असं म्हणते. त्यावेळेला त्या आजीचं खरंच कौतुक असतं आणि ती आजी हवी हवीशी वाटते. मग ती आजी हवी हवीशी का वाटते? ती काम करते म्हणून राहते. बरं, ती नुसतीच काम करते म्हणून नाही, तर शेवटपर्यंत ती ॲक्टिव्ह असते, तिचा स्वभाव छान असतो, आनंदी असतो, म्हणून ती हवीशी असते. आपण पॉईंटने जाऊ आता. सगळ्यात पहिल्या काय होतं माहिती आहे का, की जेव्हा आपल्याला आपलं वय व्हायला लागतं त्यावेळेला आपल्याला असं वाटतं की माझ्या वेळी हे होतं, माझ्या वेळी ते होतं, माझ्या मैत्रिणी, माझे मित्र, आमचे नातेवाईक, आमच्या आमचं पूर्वीचं लाईफ याबद्दलच आपण सतत बोलत राहतो. कारण की आपण ह्या वयामध्ये आल्यावरती नवीन जगाशी संपर्क साधू शकत नाही किंवा नवीन जगा जगामध्ये जुळवून घेऊ शकत नाही. अहो, साधारणतः एक काही वर्षांनी जनरेशन गॅप जी असते ना, ती जनरेशन गॅपमुळे विचार बदलतात, लाईफस्टाईल बदलते, जीवनशैली बदलते, सगळंच बदलतं. मग ती आपलीच मुलं असली म्हणून काय झालं, जनरेशन गॅप आली की हो, आपल्या हात आणि आपल्या मुलांच्यात जनरेशन गॅप आली, आपल्यात आणि आपल्या नातवंडांच्यात डब्बल जनरेशन गॅप आली. तर मग आपलं त्यांच्याशी जुळूच शकत नाही, आपल्या ह्या जगाशी सुद्धा जुळू शकत नाही, कारण की नवनवीन सुधारणा आल्या, नवनवीन बदल घडले आणि आपलं तेच चांगलं हे आपण धरून बसलो. असं आपण म्हणूच शकत, आपल्याला म्हणावंसं वाटत नाही, कारण याला कारणीभूत आहे म्हातारपणी होणारा एक स्वभावात बदल, की नाही माझंच खरं, माझ्या वेळचं सगळं चांगलं, आत्ताचं सगळं वाईट, माणसं वाईट, हवा वाईट, खाणं पिणं वाईट, महागाई, याऊ तेऊ सगळं. अहो, बदल झालेले किती छान बदल आहेत हे काही बोलत नाहीत. पूर्वी तुम्ही बैलगाडीतनं जात होता, चालत होता, ट्रान्सपोर्टेशनची काही व्यवस्था नव्हती. आता तुम्ही मनात आला तर विमानाने सुद्धा परदेशात जाऊ शकता. अहो, इथून प्रयागराजला हल्ली सगळेजण विमानाने जायला लागलेले आहेत, सकाळी जाऊन संध्याकाळी वापस. आता तिथं गेल्यावर अडकते ती गोष्ट वेगळी, तो प्रश्न नाही आहे. पण नॉर्मलसुद्धा तुम्ही विमानाने हिंडू शकता. इथून कोपऱ्या कोपऱ्याला जायचं असेल, तुमच्या प्रत्येकाच्या घरामध्ये गाड्या आल्या. पूर्वी चुली होत्या, आता गॅस आले. आणि हे इतक्या सुखसोयी आल्या, इतक्या सुखसोयी आल्या. पूर्वी पैसा बघायला मिळत नव्हता, हल्ली पैसाच पैसा झाला सगळीकडे. आणि त्यामुळे सुखसोयी आल्या, चैनीच्या वस्तू आल्या, राहणीमान सुधारलं, तरीसुद्धा वृद्ध व्यक्तींना थोडंसं एक असं आहे की आमच्या वेळेला सगळं छान होतं. पण एक तुम्हाला सांगते, आमच्या आधीच्या ज्या व्यक्ती होत्या त्या जराशा तशा जास्त होत्या. आताच्या ज्या म्हणजे माझ्या वयातल्या ज्या ह्या वयातल्या व्यक्ती आहेत किंवा माणसं आहेत त्यांना नवीन पण सगळं खूप छान आवडतंय, पण त्यांचे स्वभाव बदलले, त्यांना अंगाला काही लावून घ्यायचं नाही आहे. तर काय होतं बऱ्याच वेळेला की आपलं मागचं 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 सगळं आपण बोलत राहतो आणि आपण जे सारखं मागचं बोल, कारण मला बरेच जण माझ्या ह्याच्यावरती टाकत राहतात, मॅडम तुमचे काकांचे पूर्वीचे फोटो टाका, कॉलेजमधले फोटो टाका आणि तुम्ही तरुण असतानाचे फोटो टाका. पूर्वीच्या पूर्वी, आत्ता मी जे आहे ते बघा ना, पूर्वीच्यामध्ये का तुम्ही रमता? मला काही काही ना अशा बायका असतात बरं का, त्या म्हणतात आम्ही ना तुमच्यासारखंच होतो हो अगदी, तुमच्यासारखंच होतो हो अगदी, असं म्हणून मला सांगत असतात. व्हा ना मग अजून सुद्धा, तुम्हाला कोण बंदी केली आहे? पूर्वीचं कशाला सांगता, आम्ही ना पूर्वी असंच होतो, पण आता ना सुटलोय आम्ही, जरा सुटलोय. मग ते कमी करा ना, कमी करायचं तुमच्या हातात आहे.
अहो आत्ता रोडीजमध्ये एक बाई आलेली आहे बासष्ट वर्षाची, तिनं स्वतःची स्टोरी सांगितली. ती म्हणली मी एवढी प्रचंड जाड होते, लोक मला हसायची. आणि रोडीजमध्ये जेव्हा ती आली त्यावेळेला सगळेजण तिला आंटी आंटी म्हणून चिडवत होते आणि आता तेच आंटी आंटी म्हणणारे सगळ्यात मस्त काम करते रोडीजमध्ये. बासष्ट वर्षाची म्हातारी जी खूप भयानक जाड होती ती आता फर्स्ट क्लास रोडीजमध्ये, माहिती आहेत ना रोडी कार्यक्रम, फर्स्ट क्लास करते ती. तर असं हे एक एक सगळं आपण कधीही स्वतःला बदलू शकतो आणि आत्ताच्या जगाप्रमाणेच वागायला शिकलात तरच तुम्हाला लोक सामावून घेतील स्वतःला, नाही तर सामावून घेणार नाही. तुमचं पूर्वीचं तुम्हाला तुमचं काही ऐकायची इथं कुणाला इच्छा नाही आहे, गरज नाही आहे, वेळ नाही आहे, <clears throat> तुमच्यासाठी कुणाला वेळ नाही आहे. त्यामुळे भूतकाळामध्ये जगायचं सोडा आणि वर्तमान काळात जगायला शिका. भूतकाळातलं तुमचं काहीच आत्ता नको आहे, काहीच नको आहे, तुमच्या आठवणी नको आहेत, तुमचं काहीच नको आहे, फक्त हवा आहे पैसा चालतो भूतकाळातला, इस्टेट चालते तेवढं एकच चालतं, बाकी काही चालत नाही. आणि एक महत्त्वाचं, अहो तुम्हाला सांगते, बायका तरी जरा बऱ्या राहतात बरं का, पण तरीसुद्धा जसं वय व्हायला लागतं, असा खोकला आला, ठसका आला, शिंकलं की बाथरूमला होते. दुसरी गोष्ट, अंग जर का जास्त असलं तर सारखा घाम येतो. आणि बायकांचं एक कसं असतं की पटपट पटपट सकाळी लवकर आवरायचं, कपडे पटकन घालायचे आणि कामाला जायचं. कामाला म्हणजे घरातल्या कामाला सुद्धा असलो किंवा नुसतं बसायचं जरी असतं ठिय्या मारून, तरी आपलं काहीतरी कपडे घालायचे आणि तेच तेच जुने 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 कपडे सारखे वापरले, जरी तुम्ही ते रोज धुतलेले असले तरी त्याला एक टिपिकल वास असतो आणि वास येतो. म्हणून मी तुम्हाला नेहमी म्हणते, चांगले चांगले कपडे वापरा, नवीन नवीन कपडे वापरा, तुमच्या कपाटातले सगळे कपडे बाहेर काढा, मरायच्या आधी सगळे वापरा. तुम्ही तसं करत नाही, तेच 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 वापरतात. त्या कपड्यांना, त्या गाऊनला, त्या सगळ्या गोष्टींना एक टिपिकल वास गुदमरलेला असतो त्याच्यामध्ये. जरी तुम्ही रोजच्या रोज ढीगभर त्याच्यामध्ये साबण चुरा काढून धुवून काढला तरीसुद्धा तो फक्त वाळत असतो तोपर्यंत त्याला वास येतो छान, आणि अंगावर घातल्या घातल्या तुमच्या अंगाचा एक विशिष्ट दर्प त्याला येत असतो. आणि मग त्यातूनही बऱ्याच वेळेला कसं होतं की काही वेळेला बाथरूम वगैरे लीक होते, घामाचा वास असतो, तोंडाचा वास असतो, केसाचा वास असतो, बऱ्याच गोष्टींचे वास सगळे मिक्स होत असतात आणि त्यामुळे म्हाताऱ्या व्यक्ती ह्या शेजारून गेल्या तरी नको वाटतात, पुरुष असू दे किंवा स्त्री असू दे. स्त्रिया त्यातल्या त्यात बऱ्या राहतात, पुरुष अजिबात चांगले राहत नाहीत. दिसायला सुद्धा त्यांचे कपडे, त्यांचं राहणीमान इतकं गलिच्छ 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 राहायला लागतं की काय सांगावं. अहो माझे सासरे मरा अगदी ऐंशी ब्याऐंशी वर्षाचे ज्या दिवशी गेले त्या दिवशी सुद्धा सकाळी त्यांनी दाढी करून घेतली. एक दिवस तो माणूस दाढीशिवाय राहिला नाही. आमच्या मिस्टरांनी त्यांना दाढी करायला माणूस लावला होता जेव्हा त्यांना होत नव्हतं तेव्हा, पण त्यांना दाढीशिवाय चालत नव्हतं. नेहमी छान राहायचे, छान कपडे घालायचे.
अहो ही गोष्ट अशी असली तर कोण म्हातारा माणूस नकोसं वाटेल. आणि मग समजा तो वास यायला लागला की त्या खोलीतच नव्हे तर घरातसुद्धा तो वास दर दरवळायला लागतो, दर्प, आणि नकोसं वाटायला लागतं. म्हणून म्हातारी व्यक्ती नकोशी वाटायला लागते. हा एक पॉईंट. म्हणजे पर्सनल हायजीन, नुसतं हेल्थ नव्हे. म्हणजे तुम्ही वॉकिंगला जाऊन आला, मी खूप जण म्हातारी माणसं बघितलेली आहेत, वॉकिंगला जाऊन येतात, आल्यावरती तेच कपडे ठेवतात, आल्यावरती आंघोळ करून पुन्हा कपडे बदलले पाहिजेत. तुम्ही जाताना तर तुम्ही कपडे स्वच्छ घालून गेले पाहिजेत. तुम्हाला मी कितीतरी वेळा सांगते, वॉकिंगला येणारे स्त्री आणि पुरुष जेव्हा सकाळी मॉर्निंग वॉकला येतात ना, त्यांच्या कपड्यांचा घाण वास इतका येतो ना, काय सांगू मी तुम्हाला. शेजारून गेले तर असं होतं माहिती का, तर ते कपडे स्वच्छ धुतलेले नसतात, एकतर रात्रभर घातलेले असतात किंवा मॉर्निंग वॉकचे कपडे स्वच्छ धुतलेले घालायचे असतात, हे डोक्यात कन्सेप्टच नाही, नाहीच. घाणेरडे कपडे चढवायचे नाही तर घामच येणार आहे ना तुम्हाला. अहो पण तुम्हाला घाम येणार असला तरी शेजारून गेला तरी गुद होतंय अहो आम्हाला. इतके घाणेरडे कपडे घालून येतात, तुम्हाला सांगते, जे धुवायला टाकायचे कपडे असतात ते कपडे घालून मॉर्निंगला वॉकला माणसं जातात. काय त्या माणसाच्या बरोबर किंवा त्या स्त्री पुरुषांच्या शेजारून गेलं तरी घाण वाटते. काळजी घ्या. हेल्थ म्हणजे तुम्ही स्वतःची हेल्थ चांगली करण्यासाठी अगदी दुडू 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 धावता काय, योगा काय करता, सगळं करता, आणि तुमची घामट अंगाचा वास शेजाऱ्या बसलेल्या व्यक्तीला येत असतो. कसे तुम्ही प्रिय असणार, तुम्ही बाहेरही प्रिय नसता आणि घरातही प्रिय नसता. काळजी घ्या. हेल्थ म्हणजे फक्त शारीरिक आणि मानसिक हेल्थ नव्हे, तर दुसऱ्याला सुद्धा ते हायजीन, हायजीन म्हणा त्याला, की म्हणजे त्याचा त्या तुमच्या पर्सनल हायजीनचा दुसऱ्यालाही त्रास नाही व्हायला पाहिजे. हायजीनचीही काळजी घ्या. तोंडाला वास, गब्ब दिशी घा तोंडाचा वास मारतो. तोंडाचा वास मारला की त्या व्यक्तीशी बोलावंसं सुद्धा वाटत नाही. काळजी घ्या. अहो तुम्हाला औषधं असतात किंवा बऱ्याच वेळेला तुम्ही म्हणजे काही ना कफ झालेला असतो किंवा काही ना करायची सारखी सवय असते, काही ना सुरसुर करायची सवय असते, ढीगभर गोष्टी, या सगळ्यांनी तोंडाला वास येत असतो. तोंडाला वास येत असतो ना, घरामध्ये लवंग आणि वेलदोडी असतात, खावा किंवा आहे ना तुम्हाला पेन्शन, तुम्हाला खायला कोण नको म्हटलंय, पण नाही तसलं काही करणार नाही. बका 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 चहा पितील, पण असली तोंडाच्या हायजीनची कोणी काळजी करणार नाही. मग तुम्हाला मी एक सांगते, त्यांना असं वाटतं की अरे आता आम्हाला दात कुठं आहेत म्हणून आम्ही दात सारखं घासावं. दात सुद्धा सारखे घासू नका. सारखे दात घासले की वरचं इनॅमल निघून जातं. त्यामुळे सकाळी आणि संध्याकाळी एवढं दोनच वेळेला, आणि ते सुद्धा एक एक मिनटंच दात घासायचं. आपलं घासतायत दहा दहा पंधरा पंधरा मिनटं, जेवढा जास्त तुम्ही दात घासाल तेवढं वरचं इनॅमल कोटिंग निघून जातं आणि तोंडाचा वास वाढतो. लक्षात ठेवा. पाणी भरपूर प्या, तोंडाला वास येत नाही.
आणखीन एक महत्त्वाची गोष्ट, <clears throat> जेव्हा ह्या म्हाताऱ्या माणसांच्या जवळ बोलणाऱ्या बोलण्यासाठी काहीच नसतं, जोपर्यंत रिटायर होत नाहीत, रिटायर झाल्यानंतर नंतर त्यांच्याजवळ काहीच विषयच नसतात. त्यांचेच मग काहीतरी ते कसे काम करत होते, काय करत होते हे तर बडबडत बसतात, किंवा मग विषय नाहीत म्हणून मग मी माझं हेच दुखतंय, माझं तेच दुखतंय, मला रात्री झोपच होत येत नाही आणि सकाळी संडासला होत नाही, एवढंच बडबडतात. बडबडू नका. तुमच्या तब्येतीच्या तक्रारी ऐकून घ्यायला तो डॉक्टरसुद्धा म्हणतो, अहो म्हातारपणी असंच व्हायचं. शेवटी आहे ना, किती तुमच्या तक्रारी ऐकायच्या. म्हणजे असंही करू नका. काही वेळेला मग काही काही म्हातारे जातात डिप्रेशनमध्ये, काय बोलताच येत नाही. मग रिटायरमेंट नंतर काही वेळेला असं होतं की बोलायला विषय नसतात. जास्त म्हातार झालं ना की तसं होतं की विषय नसतात बोलायला, मग ते काहीच बोलत नाहीत, काहीच बोलत नाहीत, त्यामुळे शब्दही संपतात, कॉन्व्हर्सेशन संपतं, संभाषण संपतं, सगळ्याच गोष्टी संपून जातात आणि मग काय बोलावं कळत नाही. बऱ्याच लोकांना गप्पाच मारता येत नाही, बोलताच येत नाही. आम्ही कसं बायकी गप्पा मार म्हटलं की सुरू झालं बघा, थांबायला पाहिजे, व्हिडिओच आमचे मोठे होत जातात. तर अशा गप्पा मारता आल्या पाहिजे, ज्या पुरुषांना अजिबात गप्पा मारता येत नाही. पुरुषांना दुसऱ्यांना नावं ठेवता येतं किंवा ते मोठं मोठं काहीतरी गप्पा मारतात आणि तुमच्या त्या मोठ्या मोठ्या गप् गप्पा घरातल्या बायकांना अजिबात ऐकायच्या नसतात. बाईला माहीत असतं, बाहेर जावा, दुधाची पिशवी आणा, बाहेर जावा, कचरा टाका, हे बाईचं शंभर वेळा चालू असतं. त्यावेळेला त्या स्त्रीला, घरातल्या गृहिणीला तुम्ही मदत करा, ती जास्त महत्त्वाची आहे. तुमचं परराष्ट्रमंत्र्यांनी काय धोरण आय आखावं या वर्षाची या वे वरच्या मोठ्या मोठ्या गप्पा किंवा आजकाल मोटिवेशनल टॉक्स जे खूप खूप लोकांचे चालू असतात आणि दिवस रात्र माणसं तेच ऐकत असतात, ते तुमचे ऐकण्यामध्ये कुणाला इंटरेस्ट नसतं. बाहेर जाऊन कचरा टाका ते जास्त महत्त्वाचं आहे, दुधाची पिशवी आणा ती जास्त महत्त्वाची आहे. थोडक्यात तुम्ही वयस्क झाल्यानंतर तुम्ही काय होता याच्यापेक्षा आता तुम्ही कसं राहिलं पाहिजे हे जास्त महत्त्वाचं आहे. तुम्हाला कुटुंबामध्ये राहायचं आहे तर कुटुंबाचे आत्ताचे काय आहेत इंटरेस्ट्स ते जास्त महत्त्वाचं आहे. पूर्वीचे तुमचे काय इंटरेस्ट होते, जगाचे काय इंटरेस्ट आहेत, ह्याच्याशी तुम्हाला नाही देणं घेणं आणि लोकांनाही आणि घरातल्या लोकांनाही त्याचं देणं घेणं नाही. त्यामुळेही तुम्ही अप्रिय होता. मोठं मोठं बोलणं तुमचं कुणालाही नको असतं, मोठ्या मोठ्या गप्पात कुणालाही नको असतात. बऱ्याच वेळेला कसं होतं की विशिष्ट वयानंतर म्हणजे आणि जरा एक्स्ट्रा जास्त वय झालं की कुणाशी बोलू नये, कुणाला काय करू नये असं वाटायला लागतं आणि मग माणूस एकटं एकटं पडत राहतं, डिप्रेशनमध्ये जात राहतं आणि मग असं एकटं एकटं पडलेलं माणूस उदासीन राहायला लागतं, दुःखी राहायला लागतं. अहो तुम्हाला सांगते, <clears throat> परवाचीच एक गोष्ट, माझी म्हणजे कुठलाही सण आला की <laughs> आमच्यात एक पाहुण्या आजी होत्या बरं का, त्या आपल्यासारखं पुढच्या वर्षी मी हे हा सण बघते का नाही कुणास ठाऊक, अरे आत्ता बस आहेस तर तो बघा ना. मग त्यांच्या सुनेला आणि त्यांच्या सगळ्या घरातल्यांना राग यायचा, अहो आजचा सणाचा दिवस आहे तो एन्जॉय करा ना, मी पुढच्या दिव वर्षी असणार की नाही या सणाला, असंच म्हणायच्या. म्हणजे हेही चुकीचं आहे. तुमचं रडगाणं ऐकायला इथं कुणालाही वेळ नाही, बरोबर आहे ना. <clears throat> तर ही एक गोष्ट मला सांगायची होती, रडगाणं गाऊ नका कुणासमोर, अति बोलू नका. तसं खूप कमीसुद्धा बोललात तरीसुद्धा ते उपयुक्त नाही. जे काही बोलायचं ते आवश्यक आणि सगळ्यांशी गप्पा मारल्या पाहिजेत. आता तुमच्या घरामध्ये जर कोणी आलेलं आहे तर लगेच तुम्ही हॉलमध्ये जाऊन बसून लगेच त्यांच्या गप्पांमध्ये सहभागी होणं हे चुकीचं आहे, कारण की हल्लीच्या सर्वांना तुम्ही गप्पात सहभागी होणं अपेक्षित नसतं. तुम्ही म्हणजे तुम्हा तुमची स्पेस ही तुमची स्पेस आहे आणि त्यांची स्पेस ती त्यांची स्पेस आहे. पूर्वी असं होतं की मोठ्या मोठी माणसंसुद्धा येऊन बसायची, घरातली येणारी लोकं त्यांच्याशी गप्पा मारायची, मोठी माणसं त्यांच्याशी गप्पा मारायची. आता हे असं राहिलेलं नाही. त्यामुळे मोठ्या माणसांनीच घरातल्या सर्वांशी, येणाऱ्या पाहुण्या रावळ्यांशी गप्पा मारत बसावं हे आता राहिलेलं नाही. आणि ती अपेक्षा तुम्ही करू नका, कुटुंबाच्या कडून कडून ती अपेक्षा करू नका. आणि तसं होतंय म्हणजे तुमच्या सुनेच्याकडचे पाहुणे आलेत आणि तुमच्याशी कोणी बोलत नाही असं झालं तर वाईट वाटून घेऊ नका, त्याला काहीच गर इलाज नाही आहे, हे असंच होणार आहे. तर कुटुंबाच्याकडनं फारशा अपेक्षाही करू नका. मुलांचे मित्र आले, तुमच्या मुलाचे मित्र भलेही लहानपणापासून तुम्ही बघत असाल तरी काय कसं काय विचारून तिथनं बाहेर जायला पाहिजे. तुम्हाला असं वाटतं की नाही आपणही त्यांच्या बोलण्यात सहभागी व्हावं आणि ते आवडत नाही तुमच्या घरातल्यांना. कदाचित बाहेरची व्यक्ती तुम्हाला काही म्हणू शकत नाही, पण घरातल्यांना ते आवडत नाही आणि तुम्ही अप्रिय व्हायला लागता. त्यामुळे ह्या कुटुंबाकडनं तुम्ही ह्याही अपेक्षा करू नका की त्यांनी तुम्हाला सारखाच अटेंडन्स द्यावा किंवा सारखाच तुमचा सहभाग कुटुंबात असावा. हे चुकीचा, आता दिवसेंदिवस ही जीवनशैली बदलत चालली आहे, त्यामुळे हे चुकीचं ठरणार आहे. सारखं सारखं घरातल्यांनी तुमच्याशी बोलावं, गप्पा मारावं, हे घ्या म्हणावं, ते घ्या म्हणावं, तुमची काळजी करावी, तुम तुमचं मनोरंजन करावं आणि तुमच्याकडे सारखं सारखं लक्ष द्यावं, तर हे आता होऊ शकत नाही पहिल्यासारखं, हे लक्षात ठेवा. हे तुम्ही ॲक्सेप्ट करायला पाहिजे की नाही हे होऊ शकत आणि हा जीवनाचा भाग आहे. आणि यासाठी तुमच्या कुटुंबावर सगळ्या आनंदासाठी, सगळ्यासाठी, गप्पा मारण्यासाठी अवलंबून राहूच नका. तुम्ही तुमचे नवे नवीन ग्रुप्स निर्माण करा. तुम्ही म्हणणार आम्हाला बाहेर जाता येत नाही, आता आहेत ना, मोबाईल आहे की जवळ, खूप सारी माहिती असते, फुरस खूप सारख्या गप्पा असतात, खूप सारखे रील्स असतात, बघण्यासारखं खूप सारखं सारं असतं. आता ग घरातले सगळेजण कुठेतरी फिरायला निघाले की आधीच आपण जाऊन बसायचं. हे बऱ्याच म्हाताऱ्या लोकांना सवय असते, बायकांना आणि पुरुषांना.
सुरुवातीला मुलं लहान असतात तोपर्यंत गाडीत जागा असते, नंतर गाडीत जागा नसते हे लक्षात घ्या. तुम्हाला नाही ना कुठे जाता येत आहे, अहो मोबाईलवरती बघा आणि खुश व्हा. आजूबाजूचे जे काय पॉझिटिव्ह पॉईंट्स आहेत, म्हणजे मी तर बऱ्याच वेळेला देवळं, बागा अशा ज्या आहेत तिथं जायचं, गप्पा गोष्टी करायच्या. समवयस्क असतात तिथे, तिथे तरुण लोकं असतात, तिथे छोटी मुलं असतात, त्यांच्याशी बोला, त्यांच्याशी गप्पा मारा, पण घरातल्यांच्याकडनं अपेक्षा करू नका. बाहेर कदाचित तुम्हाला त्याचं कौतुक होऊ शकतं तुमचं, पण तेच त्याच वयातल्या लोकांकडनं घरामध्ये कौतुक होऊ शकत नाही. उलट तुमची उपेक्षाच होऊ शकते किंवा अपमान होऊ शकतात. त्यामुळे बाहेर तुमचे रिलेशन्स निर्माण करा, हे जास्त महत्त्वाचं आहे. महा म्हातारपणी घरावरती अवलंबून राहू नका सगळ्याच गोष्टींच्यासाठी, नाहीतर मग घरातल्या लोकांना त्याचा बोजा वाटायला लागतो आणि मग तुमच्यातला दुरावा वाढायला लागतो, आपुलकी कमी व्हायला लागते. कारण शेवटी हे बघा, जेव्हा तुम्ही फार घरच्यांच्याकडनं अपेक्षा करता किंवा घरचे तुमच्याकडनं अपेक्षा करतात, त्यावेळेला अपेक्षाभंग आले, अपेक्षाभंग आल्या की मग राग आला, धुसफूस आली, दुरावा आला आणि ही मोठी निगेटिव्हिटी आहे. तेच तेच बडबडणं आलं, चिडचिडणं आलं आणि निगेटिव्ह पीपल आपल्याला नको असतात किंवा निगेटिव्हिटी आपली लोकांना नको असते, मग दुरावा वाढत जातो. त्यामुळे आपण पॉझिटिव्ह राहिलं पाहिजे, सकारात्मक राहिलं पाहिजे आणि त्याच्यासाठी आपण आनंदी राहिलं पाहिजे, प्रेझेंटेबल राहिलं पाहिजे, स्वच्छ राहिलं पाहिजे, चांगलं राहिलं पाहिजे. खाण्यापिण्याच्या तुमच्या तक्रारी, पुन्हा इतर सगळ्या घरातल्या बाथरूमला पाणी घालणे वगैरे वगैरे, स्वच्छ राहणे, ह्या सगळ्या गोष्टीमध्ये तुम्ही खूप काळजी केली पाहिजे, खूप काळजी केली पाहिजे. परवाच एकांच्या घरी गेले होते, त्यांच्या घरातला <clears throat> म्हणजे वृद्ध व्यक्ती होती, ती उगाचच पाणी प्यायचं बसायचं, बाथरूमला जायचं, पाणी प्यायचं बाथरूमला जायचं, पाणी प्यायचं बाथरूमला जायचं. शेवटी घरातले ओरडले, अहो नका ना पाणी पिऊ, सारखं बाथरूमला जायचं तर जाऊन, आणि मग ते बाथरूमला जाऊन आलं की तो एक टिपिकल वास, हे ते, इतकं ते इरिटेटिंग असतं. पण काहीतरी करायत बसायचं आणि आपल्या तब्येतीची लोकांनी काळजी करावी आणि काळजी घ्यावी आणि आपली विचारपूस करावी, ह्यासाठी काही वेळेला ह्या गोष्टी घडल्या जातात, होतात, टाइमपास म्हणून. आणि एक महत्त्वाचं, उगाचच डॉक्टरांच्याकडे फेऱ्या घालायच्या, हाही एक काही म्हाताऱ्या व्यक्तींनाच छंद लागतो. म्हाता सारखं जायचं डॉक्टरांच्याकडे, मला हे होतंय जायचं, ते होतंय जायचं, सारखं सारखं जाऊ नका डॉक्टरांच्याकडे. तुम्ही सारखं सारखं डॉक्टरांच्याकडे जायला लागला तर तुम्हाला घरचे लोकही वेळ देऊ शकत नाहीत आणि तुम हे काय <coughs> यांचं सारखं चालूच असतंय असं म्हणतात आणि तुम्ही नकोसे व्हायला लागता. अति काळजी करू नका आणि फारसं दूर आणि फारसं दुर्लक्ष तर कोणी करतच नाही, पण अति काळजी करायची, गुडघेच दुखतायत, यावंच दुखतायत, आणि आता गुडघे दुखतायत म्हणून जर का तुम्ही दिवसा ढवळ्या हॉलमध्ये बसून तेलं लावत बसला सगळे, तर किती तो वास येतो का नाही घरामध्ये, येतो का नाही? मग तो सगळ्यांना इतरांना आवडतो का? आजकालचं कसं लहान मुलं, तरुण मुलं, तरुण माणसं, लहान मुलं नव्हे, तरुण <clears throat> पिढी किंवा घरातल्या स्त्रिया या परफ्यूम मारून अशा बाहेर जात असतात आणि तुम्ही मात्र घरात आल्या आल्या ते तेलाचे वास कसं वाटतं बघा. तर हाही तुम्ही विचार करायला पाहिजे. तर एकूण सगळ्या अशा मला बऱ्याच साऱ्या गोष्टी बोलायच्या होत्या, बऱ्याच साऱ्या गोष्टी खूप बोलायच्या आहेत. आपला व्हिडिओ ऑलरेडी चोवीस मिनिटाचा झालेला आहे. तर आता मला असं वाटतं की <coughs> मीही थांबलं पाहिजे, कारण गप्पा मारताना मला सुद्धा भान राहत नाही आणि विषय सुचाय सुचत जातात. आणि तुम्ही म्हणता तसं मस्तपैकी मी आता चोवीस मिनटं छान उभी आहे, मला खूप मस्त वाटतंय. तुम्ही जर का मला बसायला सांगितलं असतं तर मी बसूच शकले नसते, कारण की मला बसून असं आवडत नाही. जेवढं तुम्ही उभं राहाल तेवढं जास्त छान तुमच्या शरीरासाठी. उठसूट बसायचं नाही, कारण बसला की मग नंतर तुम्ही रिकामं असता म्हणून आडवं होता आणि मग अर्थातच त्यामुळे सगळ्यांनाच नकोसं वाटायला लागतं. बघावं तेव्हा हॉलमध्ये आपलं आडवं पडलेलं हेही छान वाटत नाही. तर हाही जाता जाता एक मुद्दा मी तुम्हाला सांगितला. तर चला आता आपण पुन्हा कधीतरी या विषयावर नक्की बोलूया. पण तुमचं म्हातारपण आनंदी आणि सगळ्यांना आनंद देणारं व्हायचं असेल तर नक्कीच तुमच्या जीवनशैलीमध्ये आजपासून बदल करा असं मला तरी वाटतंय. आणि तुम्ही जे म्हणता मॅडम हे असं सगळं जे काय करतात ते कशासाठी, तर अशासाठी की मी आनंदी होते आणि तुम्हालाही आनंद देत असते आणि अर्थात त्यामुळे माझ्या घरामध्येही आनंद पसरत असतो. माझ्या डोक्यात निगेटिव्ह विचारसुद्धा येत नाहीत.